बटाटा पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: जाडे पोहे घेतलेले आहेत आपण, एक बटाटा, चवीनुसार मीठ, साखर, हळद, तेल, जिरे मोहरी फोडणीसाठी, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, सात ते आठ मिरच्या, कोथिंबीर, हिंग आणि शेंगदाणे. सर्वात प्रथम आपण पोहे भिजवून घ्यायचे आहेत. पोहे नीट स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचे आहेत आणि पोहे घेताना जाडे पोहे घ्यायचे, जेणेकरून ते पाण्यामध्ये घातल्यानंतर एकदम काला होता कामा नये त्याचा. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर पहिल्यांदा आपण शेंगदाणे जे आपण घेतलेले आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही तेलाशिवाय पण शेंगदाणे भाजून घेऊ शकता, हे प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं, परंतु तुम्ही डिरेक्टली तेलामध्ये ज्यावेळी शेंगदाणे टाकता त्यावेळी त्यांची जी चव आहे ती अजून वाढते. त्यामुळे तुम्ही शेंगदाणे जे आहे ते तेलामध्ये नक्की फ्राय करा आणि त्यानंतर पोह्यामध्ये ॲड करा. आता त्याच तेलामध्ये आपण जिरा मोहरी टाकायची. जिरा मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये. अर्धा कांदा शिजवायचा नाही, व्यवस्थित लाल करून घ्यायचा. त्यानंतर हळद टाकायची एक चम्मच, चिमूटभर हिंग, हिंग पोह्यामध्ये ॲड करायचं हे तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही ॲड नाही केला तरी चालेल, पण हिंगामुळे काय होतं, एक पोह्याला वेगळीच टेस्ट येते, त्याच्यामुळे हिंग नक्की ॲड करा तुम्ही. त्यानंतर आपण जे पोहे भिजवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. मीठ चवीनुसार, मिठाचे प्रमाण पोह्याच्या प्रमाणानुसारच ठेवायचं आहे. आम्ही जे बटाटा घेतलेला होता तो ओव्हनमध्ये चार मिनटं उकडून घेतला घेतला, त्यामुळे आम्ही फोडणीमध्ये बटाटा टाकलेला नाही आहे. त्यानंतर चिमूटभर साखर टाकायची. साखरेमुळे पोह्यांना एक वेगळीच टेस्ट येते, एक गोडपणा गोडवा येतो आणि लिंबाचा लिंबू ॲड केल्यानंतर एक आंबटपणा येतो. त्याच्यामुळे साखर आणि लिंबू खूप महत्त्वाचं आहे. आणि लिंबू जे तुम्ही ॲड करणार आहात, जो लिंबाचा रस पिळणार आहात, तो ज्यावेळी आपण पोहे कढईमध्ये असतात त्याचवेळी ॲड करायचा, कारण डिशमध्ये ज्यावेळी आपण लिंबू लिंबू देतो त्यावेळी तो व्यवस्थित आपण पूर्ण पोह्यांना लिंबाचा रस लागत नाही. जर आपण कढईमध्ये लिंबाचा रस ॲड केला तर पूर्णतः पोह्यांना व्यवस्थित लागतो आणि एक आंबट जी चव आहे ती छान येते. त्यानंतर पोहे दोन मिनटं वाफेवर ठेवायचे. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण त्यामध्ये जे आपण शेंगदाणे भाजलेले होते, तळलेले होते तेलामध्ये, ते टाकायचे आहेत. शेंगदाणे लास्टलाच टाकायचे, कारण भाजल्यानंतर त्यांचा जो कुरकुरीतपणा जो असतो तो तसाच कुरकुरीतपणा खाण्यामध्ये ला लागायला पाहिजे. दातामध्ये आल्यानंतर तो क्रंचीपणा असतो तो लागायला पाहिजे. याच्यासाठी आपण शेंगदाणे लास्टला ॲड करायचे. ज्यावेळी फोडणी देतो त्यावेळी शेंगदाणे ॲड करायचे नाही, त्यामुळे ते शेंगदाणे मऊ पडणार आणि त्यांचा जो कुरकुरीतपणा असतो तो नाहीसा होतो. त्यामु त्यामुळे शेंगदाणे लास्टला ॲड करायचे आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत दोन मिनटं पोहे वाफेवर ठेवायचे. आता आपले पोहे रेडी झालेले आहेत. व्यवस्थित ढवळून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा आपले पोहे तयार आहेत. बारीक शेव घालून गार्निश करायचे. खूप मस्त लागतात बारीक शेव बरोबर पोहे. तुम्ही खोबरं पण ॲड करू शकता, ओलं खोबरं, हे तुमच्या आवडीनुसार आहे.
बघा आपले बटाटा पोहे रेडी आहेत खाण्यासाठी.
हो हो, चला. हां, ठीक आहे, ठीक आहे. जसं येईल तसं आपण बघू आपण.
तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा.
काय नाही, पण काय त्याला पाहिजे ना.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.
टेन्शन चला, ओके.
धन्यवाद.